देशासह महाराष्ट्रातील लाखो कांदा आणि बासमती तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांचं हित साधण्यासाठी केंद्र सरकारनं किमान निर्यात मूल्यावर ईएमईपी असलेल्या अटी रद्द केल्या आहेत. त्यामुळे शेतकरी कोणत्याही प्रकारचं शुल्क न देता कांदा आणि बासमती तांदूळ निर्यात करू शकतील. शेतकरी हिताचा निर्णय घेतल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी पंतप्रधान narendramodi आणि वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या वतीनं आज आभार मानलेत. महाराष्ट्रात मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर कांद्याचं तर कोकण आणि पूर्व विदर्भात बासमती आणि इतर तांदळाच्या वाणांचं विक्रमी उत्पादन घेतलं जातं. केंद्र सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अनधिस्त विदेशी व्यापार महासंचालक संतोष कुमार यांनी अधिसूचना जारी करून कांद्याच्या निर्यातीवर लावण्यात आलेले किमान निर्यात मूल्य तात्काळ प्रभावानं पुढील आदेशापर्यंत रद्द केलंय. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील लाखो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा चांगला भाव मिळेल असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. यापूर्वी कांद्यावर पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन एमईपी आकारली जात होती. सोबतच केंद्र सरकारनं बासमती तांदळावर लावलेला नऊशे पन्नास डॉलर प्रतिटन निर्यात मूल्य देखील रद्द केलंय. यामुळे विदर्भातील बासमती तांदूळ उत्पादकांना त्यांचा तांदूळ थेट विदेशी बाजारात विक्रीसाठी पाठवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांकडून बासमती तांदळाची निर्यात वाढणार असून धान्य उत्पादकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.